Mazishala या चॅनलमध्ये मी नम्रता तुम्हा सर्वांचं स्वागत करते. नुकतेच आपले सहा हजार सबस्क्रायबर्स पूर्ण झालेले आहेत, त्याबद्दल मी तुमचे ध आभार मानते. हे जे जिल्हे दिलेले आहेत त्यामधले सर्व किल्ले मी शॉर्ट्समध्ये दिलेले आहेत. तर आपण पाहूयात महाराष्ट्रातील किल्ले व त्यांचे जिल्हे. जालना जिल्हा मस्तगड, रोहिलगड. परभणी जिल्हा जिंतूर, पाथरी. नांदेड जिल्हा माहूर, नांदेड, कंधार. बीड जिल्हा धारूर, धर्मापुरी. धाराशिव जिल्ह्यातील किल्ले परांडा, नळदुर्ग. लातूर जिल्हा औसा, उदगीर. बुलढाणा जिल्हा मैलगड, मलकापूर, खामगाव, गोधनपूर, रोहिणखेड. सिंदखेड राजा, देऊळगाव राजा. अकोला जिल्हा भैरवगड, वारी, नरनाळा, बाळापूर, अकोला किल्ला, असदगड. अमरावती जिल्हा झिल्पी, आमनेर, गाविलगड, गवळीगड, अचलपूर. यवतमाळ जिल्हा कळमदुर्ग, रावेरी, कायर. वर्धा जिल्हा अंजी मोठी, पवनार, हिंगणी, केळझर, ना सोनेगाव आबाजी, अल्लीपूर. नागपूर भिवगड, कुआरा, रामटेक, नगरधन, नगरधान, जलालखेडा, आडम, उमरेड, भिवापूर. सीताबर्डीचा किल्ला, गोंडराजाचा किल्ला, महदागड. चंद्रपूर जिल्हा चिमूर, शेगाव, भांदक, भद्रावती, चंद्रपूर, भुईकोट किल्ला, बल्लारपूर किंवा बल्लारशाह, माणिकगड. भंडारा जिल्हा चांदपूर, आंबागड, सानगड, सहानगड, पवनी. गोंदिया जिल्हा कामठा, कचारगड, प्रतापगड. गडचिरोली जिल्हा वैरागड, टिपागड, सुरजागड. छत्रपती संभाजीनगर जिल्हा फर्दापूर सराई, वेताळगड, वेताळवाडीचा किल्ला, तलतम जंजाळा, वैशागड, सुतोंडा, अजिंठा सराई, अजिंठा. अंतूर, लोंझा, महादेवटाक किल्ला, पेडका. लहुगड, देवगिरी किल्ला, भांगशीगड. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.